आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. देशी पिस्टलनं खुनाचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीस केले जेरबंद, दोन अल्पवयीन ही ताब्यात. देशी पिस्तूल आणि धारदार शस्त्राच्या सहाय्यानं खुनाचा प्रयत्न करणाऱ्या एकाला स्वारगेट पोलिसांनी अटक केली असून त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारांनाही ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक पिस्तूल, जिवंत काडतूस जप्त करण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक चार रोजी रात्री ही घटना घडली होती. तिघांनी जुन्या भांडणाच्या रागातून हा हल्ला केल्याचं कबूल केलंय. प्रकाश उर्फ पक्या तुळशीराम पवार, वयवर्ष तेवीस, राहणार गोसावी वस्ती हडपसर असं अटक केलेल्याचं नाव आहे. याबाबत राहुल किरण ढोले, राहणार गुलटेकडी यांनी फिर्याद दिली आहे. शुक्रवारी रात्री स्वारगेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत फिर्यादी यांनी स्वारगेट पोलिसांच्या रेकॉर्डवरील सराईत सचिन माने यांच्यावर देशी पिस्तूल आणि धारदार शस्त्रानं हल्ला करून खुनाचा प्रयत्न झाल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीनं कारवाईचे निर्देश दिलेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज नांद्रे यांनी दोन पथके तयार करून आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली. या दरम्यान गुन्ह्यातील संशयित हे व्ही I T hostel Chowk, upper Indiranagar परिसरात येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार पथकानं सापळा रचून आरोपी पवार आणि दोन अल्पवयीन तरुणांना ताब्यात घेतलंय. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. आरोपींकडे पिस्तूल कुठून आलं आणि तत्पूर्वी त्याचा वापर झालाय का याचा तपास पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वारगेट पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज नांद्रे, गुन्हे निरीक्षक विकास भारमळ, अंमलदार संजय भापकर, कुंदन शिंदे, श्रीधर पाटील, सुधीर इंगळे, विक्रम सावंत, शंकर संपते, सागर केकाण यांच्यासह पथकानं ही कामगिरी केली आहे.